कौरवाच्या युद्धात अभिमन्यु सापडला, गोष्ट खरी. अभिमन्यूचा वध केले, गोष्ट खरी. इकडं तीन राण्या उपवनामध्ये राहत होत्या. तीन राण्या, तीन राण्या कोणत्या? द्रौपदी एक, सुभद्रा दोन आणि अभिमन्यूच्या स्त्रीचं नाव काय?
द्रौपदी, सुभद्रा,
उत्तरा.
उत्तरा.
तीन तीन राण्या पर्णकुटीमध्ये इकडं कुरुक्षेत्राच्या जवळ राहत होत्या. अभिमन्यु मरण पावला चक्रव्यूहमध्ये. या तीन राण्या इथं राहत होत्या आणि तिकडे द्रोणाचार्य दुसऱ्या दिवशी मरण पावले. त्या द्रोणाचार्याचा गुरुचा पुत्र कोण? अश्वत्थामा. तो चिरंजीव होता. त्यानं म्हणला उद्या पृथ्वी पृथ्वी पांडव करीन म्हणून एक ब्रह्मास्त्र सोडला आणि ते ब्रह्मास्त्र उत्तरेच्या गर्भात जाऊन पोहोचलं. उत्तरा गर्भिणी होती तेव्हा त्या अभिमन्यूची बायको उत्तरा गर्भिणी होती. किती अवस्था नाजूक. ते अस्त्र पोचलं आणि गर्भाच्या भोवताली हिंडू लागलं त्याची छकडे उडवण्यासाठी. त्यावेळेस श्रीकृष्णाने सुदर्शन चक्र सोडले, गर्भाचं रक्षण केले आणि तो गर्भ बाहेर आला. त्याचं नाव परीक्षित राजा ठेवले. काय ठेवले? परीक्षित.
परीक्षित राजा.
मी सुरुवातीपासून सांगितलं सगळ्यांना तुम्हाला परीक्षितीचा जन्म. मग अभिमन्यूला कोण व्हावं परीक्षिती? अभिमन्यूला कोण व्हावं? पुत्र. अर्जुनाला कोण व्हावं? नातू.
हम्म.
तो परिस्थिती हस्तिनापूरचा राज्य करू लागला पांडव गेल्यानंतर.
हम्म.
आणि गंमत बघा, चार प्रकारचं सैन्य घेऊन सहज जो काय परीक्षित राजा वनाला गेला वन विहार करण्यासाठी. केळूचा टाइम होता, हेच टाइम होता, पाच सहा वाजू आले होते. सर्व सैन्य परत गावाकडे येऊ लागले आणि परीक्षित राजा बी रथावर बसलेला होता. येता येता तिथं एक पर्णकुटी लागली. त्या पर्णकुटीच्या ठिकाणी असा ऋषी ध्यानस्थ बसलेला आहे. अगदी आसन घालून नासाग्र दृष्टी ठेवून ध्यान मुद्रा, समाधी अवस्था. परीक्षित राजानं असं बघितला, आश्रमाच्या पुढे एक मनुष्य अगदी ध्यानस्थ बसलेला ऋषी आणि कर्मधर्म सगळ्यांना असं बघितला तर तिथे एक मेलेला साप पडलेला होता. मेलेला साप, एवढा साप मोठा. परीक्षित राजा रथावरून उतरला आणि धनुष्य कुटीनं तो साप उचलला, त्या ऋषीच्या गळ्यात घातला, असा हार घातल्याने आणि निघून हस्तिनापूरला गेला.
त्या ऋषीचा मुलगा वन फळ आणायला वनाला गेला होता दुसऱ्या दिवशी आपल्या वडिलाला पूजेचं साहित्य म्हणून. मुलगा येऊन बघितला तर आपल्या वडिलाच्या गळ्यात ऋषीच्या कुणीतरी मेलेला साप घातला. काय करावं, वाईट वाटलं, दुःख वाटलं. झारी होती, पाणी असं घेतला, डाव्या हातात झारी घेतला, उजवा हात खाली केला आणि ताबडतोब शापवाणी सोडला. ज्या कोणी चांडाळानं हे कृत्य केलं असेल, माझ्या वडिलाच्या गळ्यात मेलेला साप घातला असेल, त्याला तक्षक दंश करून मरून जाऊ सात दिवसात. याला काय म्हणायचं सज्जनो? विनाशकाल.
विपरीत बुद्धी.
तुम्ही तुम्हाला माहितीच आहे बघा, हे असलं व्हावं का, असलं घडावं का हे राजाच्या हातानं? पण विनाशकाल आला होता. एवढे लोक आहेत त्या ठिकाणी शाप सोडला, शाप सोडला. मुलगा लाल भडक क्रोधानं झाला होता, वनातून आलेला होता. मग ऋषी असा हात केला, समाधी उत्थान पावली, डोळे उघडून असं बघितला, मुलगा झारीतलं पाणी भेटला, खाली पडलेला पाणी संकल्पाचं. मग म्हणला, मुला काय केलास? काय नाही दादाजी, तुमच्या गळ्यात कुणीतरी अज्ञान माणसानं साप घालून गेला मेलेला. आणि मग तू काय केलास? मी शाप दिलोय. काय म्हणून? सात दिवसात तक्षक दंश होऊन तो मरेल. सज्जनो, अजून आम्हाला आमचं मरण माहिती नाही. मरण माहिती झाल्यावर काय केलं असतं पुन्हा ठावं. आमचं मरण माहिती आहे का आपल्याला?
नाही.
किती दिवस जगतो माहिती नाही, कवा मरतो माहिती नाही, कुठं मरतो माहिती नाही, कसं मरतो.
माहिती.
मी आता दोन तीन शब्द सांगितले, याचे अर्थ सांगत बसत नाही. कसं मरतो? हा पेटल्याने मरतो का घरात, शेतात, दारात, तीर्थावर कुठं मरतो का कुठं आपल्या रोडवर कुत्रे मरतात बघा, का कसं मरतो, कुठं मरतो आपण? बरं, कवा मरतो? कवा मरतो म्हणजे दिवसा मरतो का संध्याकाळी मरतो? सकाळी सूर्योदयाला मरतो का अस्तमानाला मरतो? हे जर का देवानं कळून दिलाय का आपल्याला? त्या वस्तू कळून दिला नाही देवानं. म्हणून एवढे लोक या मायेमध्ये गर्तेत सापडले. मी आपल्याला काय सांगत होतो? सांगून टाकला की सात दिवसात तक्षक दंश करून तो मरेल. मग यानं ऋषीनं समाधी उत्थान केल्यावर बघितला, बसल्या ठिकाणी ओळखला, त्रिभुवनाचा धागा घेतला, त्या मुलानं दिला माझ्या, कुणाला दिला बघा मुला, शापामध्ये तंतोतंत दिसलं परीक्षित राजा. अरे बापरे, जगाचा मालक, मालक जग पोसणारा, आणि तो सात दिवसात मेल्यावर लोक उपासमार मरतील एक, आणि दुसरी गोष्ट या राजाचं कल्याण तर कुठं होणार आहे?
मुला, अरे असं का केलास? कांदा चोरी करावा एका मनुष्यानं, कांद्याची चोरी, कांदा माहिती आहे ना आपल्याला शेतातला, एका मनुष्यानं कांद्याची चोरी केला आणि त्या मालकाने येऊन त्याला सोळा वर्षाचा दंड दिला. बघा शिक्षा कसली कठोर शिक्षण, आणि चोरी कशाची केला?
कांदा.
तो असं केलास की मला, आणि माझ्या गळ्यात जरी साप मेल्याला घातला तरी तू शांत व्हायचा होता, एवढं क्रोधाने शापाने द्यायचं नव्हता. त्या राजाचं वाटलं होतंय मला, चल म्हणला तडक राजाकडे आला. ऋषी राजाला वंदन नमस्कार केला. राजा म्हणला का आलो, कसा आलो वनातून? काय नाही म्हणला, हे बघा माझा मुलगा. पण मग त्यानं तुम्हाला शाप दिला, काय म्हणून? सात दिवसात तुम्हाला मरण आहे आणि ते तक्षक दंश करून शाप देऊन चावणार आहे तुम्हाला, तुम्ही मृत्यू पावणार आहे. सात दिवसात काय करायचं करून घ्या, काय करायचं आहे ते तुमच्या देहाचा उद्धार करा वाटलं तर ते करा, अधोगतीला जावं वाटलं अधोगतीला जावा, पण काय करा? राजाला राजाची झोप उडल का लागल? असला ऐकल्यावर सात दिवसात माझं मरण म्हणल्यावर आम्हाला मरण, मी आता सांगितलंय आम्हाला मरण कळालं नाही म्हणून बरं आहे, कळायला अवघड आहे. सात दिवसात मरण आहे म्हणल्यावर राजा थर थर कापू लागला. ऋषी सांगितला मुलाला घेऊन वनाला निघून गेला. सात दिवस उरले तुमच्या आयुष्यातले, काय करायचं आहे ते करा. सज्जनो, सप्ताह किती दिवसाचा असतो?
सात.
सप्ताह सात दिवसात.
सात.
सात दिवसात मुक्त झाला परीक्षित राजा, म्हणून तेव्हापासून सप्ते होऊ लागले. सातच दिवस मुक्त व्हायला लई दिवस लागत नाही. लगे राजा घाबरलेला होता, आता मी साता दिवशी मरणार, जग सोडून जाणार, यहलोक सोडून परलोकाला जाणार, काय करू, माझ्या देहाचं कल्याण कसं होईल? वाट बघू लागला. सकाळी उठल्याबरोबर झोप तर लागलीच नाही तोपर्यंत आमचा व्यासाचा पुत्र शुक, शुक माहिती आहे ना तुम्हाला, शुक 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 नग्न अवस्थेत फिरणारा ब्रह्मवेत्ता कक्षेतळी भागवत घेऊन परीक्षित राजाच्या समोर आला. असं बघलं ठेली मारून परीक्षित राजानं वंदन केला, मला सात दिवसात मृत्यू आहे, कसं करा? अरे राजा घाबरू नको, सात दिवस आहेत तुझ्या अजून देहाला बाकी शिल्लक, सात दिवस म्हणजे थोडं आयुष्य नाही आहे, पुष्कळ आयुष्य अजून समज. सात दिवस म्हणजे का थोडं आहे का? आपण घरला जातो का नाही आपला भरोसा नाही.
शेवटचा श्वास आमचा करू दिलाय का देवानं आम्हाला भरोसा नाही. मग तुझ्या जीवनात सात दिवस आहेत, तू भाग्याचा आहे, मग काय करू मी? तू नुसतं मी सांगतो भागवत, तू ऐक पुढे फक्त अवधान दे. माऊली म्हणतात अवधानाला इतकं महत्व आहे. तू नुसतं ऐक, सातव्या दिवशी तू नक्की मुक्त होशील. तक्षक येईल त्याच्या शंका बाळगू नकोस. तक्षक येईल तुला दंश करील, तू मरण पावशील, पण तुझा जन्माचा शेवट गोड होईल. हे अटळ आहे बघ. मग त्यांना असं लोखंडी काम केला, वरी बसला. आमचे शुकमुनी सांगू लागले, सातव्या दिवशी त्या ठिकाणी सातवा दिवस येईपर्यंत मांडीचं हे आसन मोडले नाही परीक्षित राजानं. सातवा दिवस एक बोर विकणारा माळी जात होता, बागवान. ग्रंथाला काहीतरी द्यावा, पत्रम पुष्पम फलम तोयम. पत्रम म्हणजे पान, पत्रम पुष्पम म्हणजे फूल, फलम म्हणजे फल आणि तोयम म्हणजे पाणी.
पान. फळ.
शेवटी पाणी तरी ग्रंथाला व्हावंच लागतंय. त्याच्याशिवाय ती विद्या फलद्रूप होत नाही.
हम्म.
म्हणून राजा जे काय सांगायचं आमच्या शुकमुनीचं संपलं. राजानं जे काय त्यावेळेस ते बागवान जात होता, टोपली बोराची होती आणि सांगितलं शोकाला की त्यातले दोन बोरं घेऊन ये म्हणला. दोन बोरं आणून ग्रंथाला ठेवा आणि ग्रंथाची सांगता करा, ही राजाचा बेत. ती एक बोर ठेवला आणि ते बोर फोडला. फोडला तर त्या बोरातून काय निघाली?
अळी.
आळी. आळी निघाली. आळी किती मोठी आहे असं म्हणला. आळी किती मोठी आहे म्हणून शुकमुनीला दाखवू लागला होता. तोपर्यंत असा असा हात बोर घेतलेला, आळी दिसली, असा हात केला होता. शुकमुनीला दाखवा म्हणून असा हात कानापर्यंत, माझा जसा आता हात आला ना असा असा हात केल्या केल्या त्या आळीचा साप झाला आणि गर्दन, गर्दन म्हणजे मागलं कडकड कडकड दंश केला आणि परीक्षित राजा निघाला.
मरण.
पण सात दिवसात मुक्त झाला. अवधान असं दिला म्हणून. सज्जन हो, अवधानाला इतकं महत्व आहे. त्याला मरण चुकलं नाही, पण सात दिवसात अवधान देऊन ऐकला शुकमुनीच्या मुखातलं जे काय भागवत, म्हणून तो मुक्त झाला. आता दुसरा एक.